Tula Shikvin Changlach Dhada मालिका दिवसेंदिवस रंजक वळण घेत आहे आणि मालिकेलाही प्रेक्षकांचं तितकंच प्रेम मिळत आहे. अक्षराने आपल्या प्रेमाची कबुली अधिपतीला दिली. प्रेमाची कबुली दिल्यावर त्यांचं नातं अधिक फुलताना दिसत आहे. अक्षरा आणि अधिपतीचा खरा संसार आता कुठे सुरू झालाय. त्यांच्या नात्याला अजून घट्ट करण्यासाठी आजी ठरवते की त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. अधिपती आणि अक्षराची खोली सजवण्याची तयारी आजी सुरू करते. ही गोष्ट जेव्हा भुवनेश्वरीला कळते तेव्हा तिचा संताप होतो. आता भुवनेश्वरी त्यांना वेगळं करण्याचा नवा कट रचते. भुवनेश्वरी मुद्दाम दुर्गेश्वरीला त्यांची खोली जातीने लक्ष घालून सजवण्याचा आदेश देते. आता काय असणार भुवनेश्वरीचा नवा प्लॅन? अक्षरा आणि अधिपतीमध्ये एका नव्या नात्याची सुरुवात होईल का? हे सर्व पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.